अशी खूप कमी माणसं आहेत, परिस्थिती कशीही असो ते आहे तसेच राहतील. तुम्ही हे पाहायला हवं. मी न अक्षरानं सुरू होणाऱ्या आंध्र प्रदेशातल्या एका शहरात बोलत होतो, नेल्लोरमध्ये बोलत होतो. शाळेतल्या मुलांच्या मोठ्या गटासोबत बोलत होतो आणि मग मी म्हणालो, तुम्ही काही प्रश्न विचारू शकता. एक लहान मुलगी चौदा वर्षाची उभी राहिली आणि म्हणाली, सद्गुरू, ते म्हणतात की राम अयोध्येपासून श्रीलंकेपर्यंत चालत गेला. हे व्यावहारिक आहे का की कोणी अयोध्येपासून श्रीलंकेपर्यंत चालू शकतो? काही फक्त एक कथा आहे. मग मी तिच्याकडे पाहून म्हटलं, बघ, तू अजून लहान आहेस, काही वर्षानंतर तू एक तरुण होशील. जेव्हा तुला तो मिळेल तेव्हा तुला असा पुरुष हवाय का? तू जर हरवलीस तर तो तुझ्यासाठी अशा प्रकारे चालत येईल की असा जो विचार करेल की हे व्यावहारिक नाहीये आणि जवळपास एखादा उपाय शोधेल. तुला कशा प्रकारचा पुरुष हवाय? तर त्या लहान मुलीला देखील माहितीये तिला कशा प्रकारचा पुरुष हवाय.
Now <laughs>
आता हा प्रश्न का, मी हे का बोलतोय, तर मला हवाय की सगळ्यांनी हे काळजीपूर्वक ऐकावं, भक्तांनी कोणतीही प्रक्रिया न देता. रामाचं आयुष्य एक आपत्ती आहे, एक निरंतर आपत्ती. एक राजा राजपुत्र म्हणून जन्मलेला, राज्याभिषेक झालेला राजा, नुकतंच लग्न झालेला, तरुण पत्नी, काही राजकीय कारणांमुळे जंगलात जावं लागतं. जंगलात राहणं, तुमच्या टी व्हीवरच्या कार्यक्रमात याला एखादं रोमॅन्टिक प्रकरण म्हणून दाखवत असतील बरं का. जंगलात राहणं हे रोमॅन्टिक प्रकरण नाहीये, विश्वास ठेवा. मी स्वतः बरं का कित्येक आठवडे जंगलात, कित्येक आठवडे जंगलामध्ये एकटा राहिलोय. तिथं मिळेल ते खाऊन. तीन चार आठवड्यानंतर जेव्हा मी शहरात यायचो तेव्हा लोक मला ओळखायचे नाहीत. असं असतं जंगलात राहणं. तर तरुण पत्नीसह, ती आदिवासी नाहीये, ती राजकन्या आहे, तिला घेऊन जंगलात राहणं हे काही रोमॅन्टिक प्रकरण नाहीये. असं राहणं कठीण आहे. हे किती अवघड आहे समजून जाणून त्याचा भाऊसुद्धा त्याच्या मागे जातो त्या दोघांच्या सोबतीसाठी, कारण त्याला माहिती आहे तो या तरुण स्त्रीसह जंगलात कसं जगेल. मग हे पुरेसं नव्हतं तर त्याच्या पत्नीचं अपहरण होतं. श्रीलंका, आणि मग मग त्याची पत्नी त्याच्यासाठी खूप महत्त्वाची असल्याने हताश होऊन तो संपूर्ण अंतर चालत जातो. हा एखादा छानसा ट्रेक नाहीये. माहीत नाहीये की ती जिवंत आहे की मेली आहे किंवा तिच्यासोबत काय झालंय. तो सगळा रस्ता चालत जातो, एक तमिळ सेना तयार करतो, पलीकडे जातो, एक सुंदर शहर जाळून टाकतो, अनेक अनेक लोकांना ठार मारतो, पत्नीला परत मिळवतो, घरी जातो. आता पत्नी गरोदर आहे, सोनोग्राम नाहीये, म्हणून त्याला माहीत नाहीये मुलगा आहे का मुलगी आहे, की मुलं आहेत का मुली आहेत, काय आहे काय ते. राजासाठी हे महत्वाचं आहे. राजासाठी खूप महत्वाचं आहे की त्याला एक मुलगा आहे, कारण ते चालू राहायला पाहिजे. मग पुन्हा एकदा काही राजकीय परिस्थितींमुळे तो त्याच्या गरोदर पत्नीला जंगलात पाठवतो. ती तिथे जाते, दोन मुलांना जन्म देते, त्याला माहीत नसतं. मग स्वतःच्याच मुलांसोबत त्याची लढाई होते. एखाद्याच्या आयुष्यातली खरी आपत्ती जर काही असू शकेल, कोणाच्याही आयुष्यात, जाणून बुजून किंवा अजाणतेपणी तुम्ही स्वतःच्या मुलांना मारलं, तुमच्यासोबत घडू शकणारी ही सर्वात वाईट गोष्ट आहे. हे जवळपास त्याच्यासोबत घडलं. त्याने जवळजवळ त्यांना मारलंच. कसं तरी नशिबाने काही परिस्थितींमुळे त्याने त्यांना मारलं नाही. जवळजवळ त्यांना मारलं, ते कोण येथे न जाणता त्यांना मारण्याचे सर्व प्रयत्न केले. त्यानंतर परत सीता त्याला न भेटताच मरते. तुम्ही याला यशस्वी जीवन म्हणाल का? नाही. पण आपण त्याची पूजा करतो. तुम्ही या अपयशाची का पूजा करताय? कारण कितीही आपत्त्या आल्या तरीही तो माणूस रागावला नाही, द्वेष नाही, स्वतःचं संतुलन गमावलं नाही. त्याने शंभर टक्के आपला समतोल राखला. ज्या तत्वांनी आणि नीतिमत्तेने तो जगला ती त्यांनी सोडली नाहीत. सतत आपत्ती, आपत्तींची मालिकाच, पण अविचलित, अलिप्त. या गुणांमुळे आपण त्याला नमन करतो. तो अतिशय यशस्वी आहे म्हणून आपण त्याला नमन करत नाही. तो अतिशय अपयशी आहे, पण त्याच्या आत तुम्ही हवं ते करा, तो कोण आहे हे तुम्ही त्याच्याकडून काढून घेऊ शकत नाही. त्याच्या जीवनात घडलेल्या घटनांपैकी एखादी जर घटना कोणाच्या आयुष्यात घडली असती तर ते वेडे झाले असते, हो की नाही? या आपत्तींपैकी फक्त एक जरी लोकांच्या आयुष्यात घडली तरी ते मनाने खचून जातील. निरंतर आपत्ती, पण संपूर्ण समतोल. आपण या गुणाला नमन करतो कारण हे आंतरिक व्यवस्थापन आहे.
जर तुम्ही बाहेरच्या जगात कामासाठी जाताय तर जग तुमच्यावर काय फेकेल हे तुम्ही नियंत्रित करू शकत नाही, पण त्यातून तुम्ही काय करता ते शंभर टक्के तुमचं आहे. कोणत्याही परिस्थितीत पाऊल टाकायला, कोणत्याही गोष्टीला सामोरं जायला तुमची हरकत नसेल, कारण तुम्ही एक आनंदी रसायनाच्या धुंदीत आहात. राम एक शांत रसायनाच्या धुंदीत आहे. तुम्ही त्याच्यावर कितीही संकटे टाकलीत तरी, तर तुमच्यात जर आनंदाचं रसायन असेल तर तुमच्यावर कोणी कितीही मूर्खपणाच्या गोष्टी लादल्या तरी तुम्ही आनंदी राहता.